नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पंधराशे रुपये थेट अकाउंटला जमा, राज्यातील किती महिलांना मिळणार लाभ याबद्दल मंत्री आदिती तटकरेंनी सांगितलं गणित, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वा वेळ वाया न घालवता पंधराशे रुपये थेट अकाउंटला कशा पद्धतीने जमा होणार आहेत व एकूणच राज्यभरामध्ये किती महिलांना याचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे व आदिती तटकरे यांनी सांगितलेलं गणित काय असणार आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पंधराशे रुपये थेट अकाउंटला जमा, राज्यातील किती महिलांना मिळणार लाभ, मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं गणित. बघा, अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करताना राज्यातील महिला भगिनींसाठी क्रांतिकारी योजनेची घोषणा केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली असून एक जुलैपासूनच या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महिला भगिनींनी संबंधित विभागात, सेतू कार्यालयात आणि शासकीय कार्यालयात मोठी गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यभरातून राज्यभरातून या योजनेला उदंड असा प्रतिसाद मिळत असल्याचं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलं. महिला व बालविकास मंत्रालयाची प्रमुख या नात्याने मला मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी लाडकी बहीण योजनेचा अभिमान आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांना थेट दरमहा एक हजार पाचशे रुपयाचा लाभ हे थेट बँक अकाउंटमध्ये मिळणार असल्याचं गणितही त्यांनी सांगितलं. बघा, माझ्या विभागातील प्रस्तावित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांनी तात्काळ मंजुरी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांचं या योजनांकडे बारकाईने लक्ष असते. अत्यंत पारदर्शक आणि सुलभरित्या ही योजना महिला भगिनींपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हे शासनाकडून होत आहे. याबाबतही आदिती तटकरे यांनी माहिती दिलेला आहे. बघा, जिल्हाधिकाऱ्यांना सूचना कशा पद्धतीने दिलेला आहे. या योजनेतील महिला ग्राहकांना येणाऱ्या बँकेतील अडचणी या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून सोडवणार असून अधिकाऱ्यांना याबाबत सूचना करणार आहे. बँक खाती आणि इतर कागदोपत्री अडचण दूर होण्यासाठी जिल्हाधिकारी यांना सूचना देऊन बँक प्रतिनिधींना आदेश देण्याचे सांगण्यात येणार आहे.
तसेच प्रत्येक जिल्ह्यात त्या त्या विभागातील अधिकाऱ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना कोणतीच अडचण येणार नाही याची दखल घेण्याबाबत चर्चा झालेल्या आहेत, असेही तटकरे यांनी सांगितले. बघा, एकूणच दोन पॉईंट पाच कोटीपेक्षा जास्त महिलांना लाभ. माझ्यासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे या योजनेमुळे अनेक महिलांचे स्वतंत्र बँक खाते उघडण्यात आले आहे. आता या महिलांच्या बँक खात्यात डीबीटी प्रणालीद्वारे थेट एक हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. राज्यातील अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांना या योजनेचा या ठिकाणी लाभ मिळणार असल्याची माहितीही आदिती तटकरे यांनी दिली. बघा, एका कुटुंबातील दोन महिलांना याचा लाभ घेता येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा योजना आहे आणि या निर्णयाच्या अंमलबजावणीलाही सुरुवात झालेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर शासनाने ही योजना आणखीन सुलभ करण्यासाठी या योजनेच्या निकषामध्ये महत्त्वाचे बदल केलेले आहेत, तेही तुम्हाला माहीत आहे. त्यानुसार आता एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंतच्या सर्वच महिलांना या योजनेचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. तर एका कुटुंबातील दोन महिलांना याचा लाभ मिळेल अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा तेही या ठिकाणी आपण थोडक्यात पाहूया. या योजनेच्या लाभासाठी पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्राद्वारे देखील तुम्हाला अर्ज करता येणार आहे. लाभार्थ्यांचं आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र आणि महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला किंवा मतदान ओळखपत्र किंवा रेशन कार्ड, बँक खात्याचे पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स आणि पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी आणि शर्तीचे पालन करण्याबाबतचा जो हमीपत्र आहे तो हमीपत्र हे या ठिकाणी आवश्यक कागदपत्रे आहेत. एकूणच अशा पद्धतीने या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी एकूण अशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे आणि एका कुटुंबातील दोन महिलांना याचा लाभ मिळणार आहे. दोन पॉईंट पाच म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकूणच राज्यातील अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळणार असल्याची माहिती देखील आपल्याला महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. व तसेच एकूणच या ठिकाणी पंधराशे रुपये थेट अकाउंटला जमा होणार आहेत आणि अडीच आत्ता सांगितल्याप्रमाणे एकूणच अडीच कोटी महिलांना याचा लाभ मिळणार असल्याची माहिती देखील स्पष्ट झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.